राज्यातील हजारो शिक्षक पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेत. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्यानं आता 8 आणि 9 जुलै रोजी राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शाळा बंद राहणार आहेत. 1 ऑगस्ट 2024 पासून कोल्हापूरमध्ये 75 दिवस चाललेलं धरणे आंदोलन तसंच मुंबईच्या आझाद मैदानावरील उपोषण याकडे सरकारनं दुर्लक्षच केल्याचा आरोप आंदोलक शिक्षकांनी केला आहे. राज्यातील 60 हजारांहून अधिक विना आणि अंशतः अनुदानित शिक्षक पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. 14 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळानं घेतलेल्या निर्णयानुसार शिक्षकांना 1 जून 2024 पासून वाढीव अनुदानाचा लाभ मिळायला हवा होता. मात्र त्यासाठी आवश्यक निधीची तरतूद काल विधिमंडळात मांडलेल्या पुरवणी मागणीतही करण्यात आलेली नाही. या पार्श्वभूमीवर 8 आणि 9 जुलै 2025 रोजी राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शाळा बंद ठेवण्यात येणार आहेत. महाराष्ट्र राज्य संस्थाचालक महामंडळ मुख्याध्यापक संघटना आणि विविध शिक्षक संघटनांनी या आंदोलनाला बिनशर्त पाठिंबा दिलाय. 1 ऑगस्ट 2024 पासून कोल्हापूरमध्ये 75 दिवस चाललेलं धरणे आंदोलन तसंच मुंबईच्या आझाद मैदानावरील उपोषण याकडे सरकारनं दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलक शिक्षकांनी केला आहे.
आणि या पुरवणी मागणीमध्ये टप्पा वाढीसाठी एक रुपया देखील शासनानं खर्ची टाकलेला नाही. आता हे जे पाप कुणाचं आहे याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. गेल्या 5 जूनपासून आझाद मैदानामध्ये हे आपलं आंदोलन सुरू आहे. कशासाठी? तर 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची जी अंमलबजावणी आहे ती व्हावी आणि त्याचे निधीची तरतूद या शासनानं ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये करावी यासाठी हे आंदोलन चालू होतं. परंतु शिक्षकांना त्याची गरज नाही असं वाटतं. आता आझाद मैदानात जे शिक्षक बांधव भगिनी बसलेले आहेत, फक्त यांनाच गरज आहे का? जर अजूनही वेळ आपली गेलेली नाही आहे, जरी समजा शासनानं याच्यामध्ये पौर्णिमेमध्ये टाकलं नसेल तर अंतिम निधी द्यायचा अधिकार हा माननीय मुख्यमंत्र्यांचा असतो.
राज्य शासनानं 14 ऑक्टोबर 2024 रोजी जाहीर केलेल्या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्यानं राज्यातील शिक्षण व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.